चार्जेस लागेल तरी तुम्हाला 1500चा बेनिफिट भेटतो सर.
हाय, हॅलो, नमस्कार. मी सोनल आपल्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आहे शुक्रवार आणि तारीख आहे 3 मे. तर आज मी चालली आहे नाशिकला. तर आत्ता पहिले आम्ही नागपूरला जाऊ आणि त्यानंतर मग नाशिकला जाऊ. तर मी आणि हर्षा आम्ही दोघं पण आज चाललो आहे आमच्या आमच्या सासरी. <laughs> तर आता सध्याचं सिच्युएशन अशी आहे, आम्ही करतोय पॅकिंग. सकाळ झालेली आहे, सकाळची वाजली आहे 9:15 आणि आता हर्षा पण चहा पिऊन झालो की ही करणार आहे पॅकिंग आणि मी पण करणार आहे पॅकिंग. तर ही आहे हर्षाची बॅग, त्यामध्ये ती भरेल कपडे. सगळ्यांचे कपडे काढून झालेले आहे. बघा, माझी ऑलरेडी बॅग भरली आहे, अजून थोडेसे कपडे आहे जे भरायचे बाकी आहे आता. त्यानंतर आयुष आत्ता इथं उठलाय, जस्ट उठलाय 9:15 वाजता, 9:30 वाजता, आणि आता तो करेल ब्रश. आणि आता सिच्युएशन सगळे झोपलेलेच आहे, म्हणजे मुलं तरी सगळे झोपले आहे. बघा, माझी बॅग ऑलरेडी पॅक झालेली आहे, मी काल थोडीशी केली, आता बाकीचं भरायचंय. हे वरती ठेवायचंय का? ठीक आहे. तर आता आमची चालली आहे पॅकिंग, हर्षा पण पॅकिंग करत आहे. गप्पा मारत मारत आणि या दिवसांमध्ये काय काय केलं ह्याचं रिव्हिजन करत करत आम्ही इथे पॅकिंग करत आहे. त्यानंतर माहेरावरून जर घरी जायचं असेल, सासरी जायचं असेल तर कोणतीच मुलगी रिकाम्या हाताने जात नाही. मग जाताना जे काही तिला न्यायचं आहे तर नेतच. तर इथे मम्मीने थोडं तिखट करून ठेवलं होतं, त्यापैकी आम्ही नेणार होतो. मग हर्षाने 1 किलो, मी 1 किलो असं या पद्धतीने आम्ही दोघींनी नेलं. त्यानंतर हळद पण मम्मी घरी बनवते, तर घरी बनवलेली हळद, घरी म्हणजे विकत आणून मग ती दळून आणते, तर ती हळद पण इथे न्यायची होती. तर इथे काकू आम्हाला भरून देत आहे कोणाला किती पाहिजे आहे तसं, कारण हे तिखटाचं होतं तर आम्हाला काही त्रास होऊ नये म्हणून काकूच भरून देत होती. त्यानंतर इथे पापड आम्ही केले तांदळाचे, तर ते पण थोडे थोडे नेणार होतो, ते पण भरून घेत आहे.
वर्षभर
हळद आणि तिखट.
छान क्वालिटी.
आता वाजले 12:30, 12:15 ते 12:30, 12:20 झालेले आहे आणि आता आम्ही जेवण करतोय. तर तयारी वगैरे सगळी झाली, बॅग भरून झालेल्या आहे आमच्या, दाखवते. हे बघा, बॅग्स भरून झालेले आहे. जे घालायचे आहे ते कपडे बाहेर आहे, त्यामुळे आता इथे पसारा पसारा दिसतोय. त्यानंतर इथे पिशवीमध्ये मस्त भरून आहे तिखट, पापड, थोडीशी भाजी आणि इकडे जेवण चालू आहे. आयुष जेवतोय, अगस्त्य जेवतोय, इकडे पप्पा आले.
एकदा फायनल पॅकिंग चालू होती, सगळं व्यवस्थित आहे का बघत होतो. मम्मी पण बसली होती आणि थोडंसं इमोशनल असा सीन होता. म्हणजे इमोशनल म्हणता येणार नाही, पण थोडंसं वाईट वाटत होतं की आता इतके दिवस राहून परत आता आम्ही घरी चाललो आहे असं. मग हर्षा आणि मी असंच बोलत होतो, तर तिला म्हटलं की काय तुला काय वाटतं, तर ती गाणं गायला लागली.
सोन चिड़ैया एक दिन उड़ जाएगी, पिंजरा तोड़ के एक दिन उड़ जाएगी, चली जाएगी ये पिया जी के देश, फिर ना आएगी. डन.
त्याच्यानंतर थोडासा इमोशनल सीन झाला होता, म्हणजे आम्ही जेव्हा निघालो मग ते म्हणूनच मी शूट केलं नाही. त्यानंतर आम्ही नागपूरला गेलो. नागपूरवरून माझी ट्रेन रात्रीची होती. त्यानंतर आम्ही ट्रेनमध्ये बसून घरी आलो. हा आहे दुसरा दिवस. मग आम्ही मिसळपाव खाल्ला आणि नंतर इथे या TV Reliance डिजिटलमध्ये आलो आणि TV बघत होतो. कुठला TV घ्यायचा किंवा घेतला की नाही हे सगळं तुम्हाला पुढच्या काही व्हिडिओजमध्ये कळेलच. I hope हा माझा आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल thank you.